शुक्रवारी मीरा भाईंदरमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंची सभा झाली. काही दिवसांपूर्वी जिथं मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली होती, जिथं अमराठी व्यापाऱ्यांनी मनसेच्या विरोधात आंदोलन केलं होतं, त्याच मीरा भाईंदरमध्ये Raj Thackeray काय बोलणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आपल्या भाषणातून Raj Thackeray ंनी हिंदीच्या सक्तीला विरोध करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर घणाघात केला. कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र आणि मराठीबाबत तडजोड होणार नाही, असंही Raj Thackeray ंनी स्पष्ट केलं. पण त्याचवेळी Raj Thackeray ंनी आपल्या भाषणातून हिंदीनं 250 पेक्षा जास्त भाषा मारल्याचं विधान केलं. त्यावेळी त्यांनी काही भाषांची नावं घेत या भाषा हिंदीमुळं मागे पडल्याचं सांगितलं. त्यांच्या या विधानाची चांगलीच चर्चा होते. फक्त Raj Thackeray च नाही, तर फेब्रुवारी 2025 मध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी त्रिभाषा सूत्राला विरोध करताना याच मुद्द्याचा उल्लेख केला होता. हिंदीमुळं 25 उत्तर भारतीय प्रादेशिक भाषा संपल्याचं स्टॅलिन म्हणाले होते. Raj Thackeray आणि स्टॅलिन यांच्या मुद्द्यांमध्ये खरंच तथ्य आहे का? 200 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेल्या हिंदीमुळं हजारो वर्षांपूर्वी जन्माला आलेल्या प्रादेशिक भाषा संपल्यात का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी Raj Thackeray काय म्हणाले ते बघूयात. उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थान या राज्यांना समजलं पाहिजे. एकट्या हिंदी भाषेनं जवळपास 250च्या आसपास भाषा मारून टाकल्या. त्यात त्यांनी अवधी, गढवाली, हरियाणवी, भोजपुरी, मगधी, मारवाडी अशा भाषांसह काही भाषांचा उल्लेख करून या प्रादेशिक भाषा हिंदीमुळं मागे पडल्याचं Raj Thackeray म्हणाले. Raj Thackeray ंच्या या दाव्याबद्दल आता सविस्तर बोलूयात. हिंदीमुळं प्रादेशिक भाषा संपल्या हे समजून घेण्याआधी हिंदीचा भारतातला उगम समजून घ्यावा लागतो. हजारो वर्षांपूर्वी भारतात वेदिक संस्कृत भाषेचा मोठा प्रभाव होता. संस्कृत ही जगातल्या सगळ्यात प्राचीन भाषांपैकी एक मानली जाते. इसवी सन पूर्व 8व्या शतकात वेदिक संस्कृतमधून शास्त्रीय संस्कृत भाषेचा उगम झाला. पण तेव्हाच्या वर्णव्यवस्थेनुसार ही भाषा फक्त उच्चवर्णीयांकडून बोलली जात होती, तर इतर लोक संवादाची भाषा म्हणून त्या त्या प्रदेशात जी भाषा बोलली जाते त्याच भाषेचा वापर करत होते. त्यालाच प्राकृत भाषा असं म्हटलं जाऊ लागलं, ज्यामध्ये शौरसेनी प्राकृत, महाराष्ट्री प्राकृत, मगधी प्राकृत आणि गांधारी प्राकृत अशा प्राकृत भाषा त्या त्या प्रदेशात बोलल्या जात होत्या. आता यामध्ये उत्तर भारतात शौरसेनी प्राकृत भाषेचा मोठा वापर होता, ज्याला मुघल शासक हिंदवी संबोधायचे. पुढे मुघल शासनकाळात फारसी ही हिंदुस्थानची अधिकृत किंवा दरबारी भाषा झाली. पण शौरसेनी प्राकृत किंवा हिंदवी भाषेच्याही खडी बोली, कन्नौजी, ब्रज, हरियाणवी अशा काही शाखा तयार झाल्या होत्या. तेव्हा राजधानी दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागात खडी बोली बोलली जात होती. आता दिल्लीत असलेला मुघलांच्या फारसीचा प्रभाव आणि तिथली खडी बोली भाषा एकत्र होऊन हिंदुस्थानी भाषा तयार झाली, जी देवनागिरी लिपीत लिहायला सुरुवात झाली. पुढे मग हिंदुस्थानी आणि फारसी भाषेच्या एकत्रीकरणातून उर्दू तर हिंदुस्थानी आणि संस्कृत भाषा एकत्र होऊन हिंदी भाषेचा जन्म झाला. थोडक्यात आधी शौरसेनी प्राकृत, मग खडी बोली, नंतर हिंदुस्थानी आणि त्यातून पुढं हिंदी भाषेचा उगम झालाय. त्यामुळं हिंदी ही मुघल साम्राज्यात, त्यातही अकबराच्या नंतर मोठ्या प्रमाणात उदयाला आलेली भाषा असल्याचं सांगितलं जातं. पुढे इंग्रज राजवटीत इंग्रजांनी फारसी भाषेचा प्रभाव पुसण्यासाठी त्या त्या प्रांतातल्या भाषांना प्राधान्य द्यायला सुरुवात केली. पण त्याचवेळी भारतात उर्दू भाषेचा प्रभाव वाढला होता. आता मुस्लिम मोठ्या प्रमाणावर उर्दू भाषा बोलत होते, तर हिंदूंची भाषा ही हिंदी होती. त्यामुळं हळूहळू भाषेवरून वाद सुरू झाला आणि नंतर हा वाद धार्मिक संघर्षात बदलला. इंग्रजांच्या फोडा आणि राज्य करा या धोरणासाठी ही गोष्ट पूरक होती. त्यामुळं इंग्रजांनीही या संघर्षाकडं दुर्लक्ष केलं. पण ह्यामुळं झालं असं की उर्दूच्या विरोधात हिंदीचा हिंदू समाजाकडून मोठ्या प्रमाणावर प्रसार व्हायला सुरुवात झाली. मग भारतेंदू हरिश्चंद्र यांनी हिंदू हिंदी हिंदुस्तान ही चळवळ सुरू केली. उर्दूला विरोध करण्यासाठी काही हिंदुत्ववाद्यांनी हिंदीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्याची मागणी केली. त्या काळचे अनेक लेखक जे आपल्या प्रादेशिक भाषांमध्ये लिखाण करत होते त्यांनी हिंदीच्या प्रसारासाठी हिंदी भाषेतून साहित्य लिहायला सुरुवात केली. अनेक प्रांतांच्या संस्थानिकांनी प्रादेशिक भाषा लिहिण्यासाठी हिंदीच्या देवनागिरी लिपीचा वापर सुरू केला. त्यामुळं जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर हिंदीला प्राधान्य देण्याच्या प्रयत्नात प्रादेशिक भाषा मागे पडायला लागल्या. त्यानंतर 1871मध्ये बिहारमधल्या काही शाळांमधून हिंदी माध्यमातून शिक्षण द्यायला सुरुवात झाली. 1881मध्ये बिहारमध्ये पहिल्यांदा हिंदीला अधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आला. यामागचं मुख्य कारण म्हणजे बिहारला बंगाल प्रांतापासून वेगळं व्हायचं होतं. बंगाली लोकांच्या वर्चस्वामुळं बिहारच्या लोकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य ती संधी मिळत नसल्याचं बिहारच्या लोकांचं म्हणणं होतं. पण आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी बिहारला एका सर्वसमावेशक भाषेची गरज होती, कारण बिहारमध्ये भोजपुरी, मैथिली, मगधी, संथाली अशा वेगवेगळ्या स्थानिक भाषा आजही बोलल्या जातात. तिथं मैथिली मिथिलाक्षर लिपीत तर भोजपुरी कैथी लिपीत लिहिली जात होती. भाषेच्या या विविधतेमुळं आपली एक भक्कम ओळख निर्माण करण्यासाठी बिहारमध्ये हिंदी भाषेचा स्वीकार करण्यात आला. मुख्य म्हणजे त्यावेळी बिहारमध्ये 99% लोकांना हिंदी येत सुद्धा नव्हती, पण तरी हिंदी भाषा अधिकृत भाषा झाल्यामुळं भोजपुरी, मैथिली, मगधीसारख्या प्रादेशिक भाषांचं अस्तित्व संपुष्टात आल्याचं सांगितलं जातं. पुढे उर्दूला विरोध करण्यासाठी उत्तर भारतातल्या अनेक राज्यांनी हिंदीचा स्वीकार केला. स्वतंत्र भारतात राजकारण आणि इतर क्षेत्रात हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळं हिंदीला भारताची राष्ट्रीय भाषा करण्याची मागणी करण्यात येत होती. पण या गोष्टीला विरोधही होत होता, कारण उत्तर भारतात हिंदीचा वापर वाढला असला तरी तिथल्या राज्यांना ती भाषा स्वीकारावी लागली होती. पण दक्षिण भारत आणि ईशान्य भारतात ही परिस्थिती वेगळी होती. तिथं भाषिक अस्मितेचा मुद्दा मोठा होता. नुकत्याच स्वतंत्र झालेल्या देशात भाषेवरून संघर्ष होणं घातक होतं. त्यामुळं राष्ट्रीय भाषा म्हणून हिंदीची सक्ती करणं तत्कालीन राज्यकर्त्यांना शक्य नव्हतं.
यामुळंच भारताचं संविधान तयार करताना यावर एक तोडगा काढण्यात आला. संविधान लागू झाल्यापासून पुढच्या 15 वर्षांपर्यंत म्हणजेच 1965 पर्यंत हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांना व्यवहाराच्या भाषेचा दर्जा देण्यात आला. या 15 वर्षांत हिंदीचा देशभर प्रसार करून 1965 नंतर हिंदी ही भारताची अधिकृत भाषा होईल असा प्लॅन तयार करण्यात आला होता. संविधानाच्या आर्टिकल 351 मध्ये हिंदी भाषेच्या प्रसार आणि विकासासाठी सरकारनं प्रयत्न करावेत असं नमूदही करण्यात आलंय. पण हे शक्य झालं नाही. भाषावार प्रांतरचनेची मागणी देशात जोर धरायला लागली. दक्षिण भारतात यासाठी मोठी आंदोलनं झाली. त्यामुळे 1956च्या भाषावार प्रांतरचनेनुसार भाषेनुसार राज्यांची निर्मिती झाली. त्यामुळं दक्षिण ईशान्य भारतात हिंदीला अधिकृत भाषा म्हणून स्वीकारण्यासाठी असलेला विरोध आणखी वाढला. पण हिंदीचा स्वीकार केल्यामुळं उत्तर भारतातल्या प्रादेशिक भाषांना त्याचा मोठा फटका बसला. उत्तर भारतात हिंदीचा प्रसार झपाट्यानं झाला. हिमाचल प्रदेश, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान अशा 10 राज्यांमध्ये हिंदीला अधिकृत भाषेचा दर्जा मिळालाय. त्यामुळंच या पट्ट्याला हिंदी बेल्ट म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण इथल्या प्रादेशिक भाषांचं वास्तव भीषण आहे. 2011च्या जनगणनेनुसार देशातल्या 43% नागरिकांची हिंदी ही मातृभाषा आहे. पण हिंदीच्या छत्राखाली 56 इतर मातृभाषांचाही समावेश असल्याचं सांगितलं जातं. कसं ते समजून घेऊयात. हिंदी बेल्टमध्ये पूर्वी हिंदी, ज्यात भोजपुरी, मगधी, अवधी, बघेली आणि छत्तीसगडी, पश्चिमी हिंदीमध्ये ब्रज, हरियाणवी आणि कन्नौजी, राजस्थानी हिंदीमध्ये मारवाडी, मेवाती, जयपुरी आणि मालवी, मग पहाडी हिंदीमध्ये कुमावनी, गढवाली, हरियाणवी, कांगरी या आणि अशा अनेक स्थानिक भाषांना हिंदीच्या छत्राखाली आणलं गेलंय. त्यामुळं ह्या भाषांना जर वेगळं केलं तर देशातल्या फक्त 26% लोकांची मातृभाषा हिंदी आहे. 2011च्या जनगणनेनुसार भोजपुरी बोलणाऱ्यांची संख्या 5 करोड, राजस्थानी बोलणाऱ्यांची संख्या 2.5 करोड, छत्तीसगडी बोलणाऱ्यांची संख्या 1.5 करोड आणि हरियाणवी बोलणाऱ्यांची संख्या 1 करोडच्या आसपास आहे. पण ह्या सगळ्या भाषा हिंदीच्या प्रभावाखाली आल्यामुळं यातली कोणतीही भाषा संविधानातल्या 8व्या अनुसूचीत समाविष्ट झाली नाही. आता बिहारमध्ये हिंदी अधिकृत भाषा आहे, पण इथं राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या फक्त 25.54% लोकांची मातृभाषा हिंदी आहे. पण तिथल्या स्थानिक भाषांचा विचार केला तर 24.86% लोकांची मातृभाषा भोजपुरी, 12.41% लोकांची मातृभाषा मैथिली, 10.87% लोकांची मातृभाषा मगधी आहे. ही सगळी टक्केवारी एकत्र केली तर ती 50% म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त होते. म्हणजेच बिहारमध्ये निम्म्यापेक्षा जास्त लोकांची मातृभाषा ही तिथली स्थानिक भाषा आहे, पण तरीही तिथं हिंदी ही अधिकृत भाषा आहे. उत्तराखंडचा विचार केला तर 2011च्या जनगणनेनुसार तिथं बोलल्या जाणाऱ्या टॉप 5 भाषांमध्ये हिंदीचा समावेश सुद्धा होत नाही. तिथं गढवाली आणि कुमावनी बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे.
तिथं बोलल्या जाणाऱ्या टॉप 5 भाषांमध्ये सगळ्यात शेवटला असलेली भाषा बंगाली आहे. ही भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या आहे 1.4%. म्हणजेच उत्तराखंडमध्ये हिंदी बोलणाऱ्यांचा टक्का हा फक्त 1% आसपास आहे. राजस्थानचा विचार केला तर तिथं 31 ते 32% लोकांची मातृभाषा राजस्थानी आहे, तर हिंदी बोलणाऱ्यांची संख्या फक्त 26.6% इतकी आहे. झारखंडमध्ये 23.4% लोक खोरथा भाषा बोलतात, तर हिंदी भाषिकांची संख्या त्यापेक्षा कमी म्हणजेच 21.3% आहे. हिमाचल प्रदेशात पहाडी आणि कांगरी भाषा बोलणाऱ्यांची एकूण संख्या 48% आसपास आहे, तर तिथं फक्त 15.7% लोकांची मातृभाषा हिंदी आहे. छत्तीसगडमध्ये 62% लोक छत्तीसगडी, तर फक्त 10% लोकांची हिंदी मातृभाषा आहे. आता या सगळ्या राज्यांचा विचार केला तर त्या त्या राज्यांमध्ये हिंदीपेक्षा तिथल्या स्थानिक किंवा प्रादेशिक भाषा बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे. पण तरीही या राज्यांमध्ये हिंदी ही अधिकृत भाषा आहे. फक्त उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश याच राज्यांमध्ये हिंदी बोलणाऱ्यांची संख्या ही 50% जास्त आहे. पण इथल्या हिंदीच्या प्रभावामुळं त्यांच्या आजूबाजूच्या राज्यांवरही हिंदी लादली जात असल्याचं म्हटलं जातं. यामुळंच राजस्थानसारख्या राज्यांमध्ये राजस्थानी भाषेला अधिकृत भाषेचा दर्जा देण्याची मागणी सातत्यानं होत असते. मुळात यापैकी अनेक भाषा एक स्वतंत्र भाषा म्हणून समृद्ध आहेत. काही शब्दांना हिंदीत मोजकेच शब्द सापडतील, पण या प्रादेशिक भाषांमध्ये त्याच शब्दांचे शेकडो समानार्थी शब्द सापडतात. यातल्या काही भाषा प्राचीन आणि हिंदीपेक्षा हजारो वर्ष जुन्या आहेत. या भाषांमध्ये लिहिलेलं साहित्य आजही प्रचलित आहे, जसं की श्री रामचरित मानस आणि हनुमान चालिसाची रचना अवधी भाषेत आहे. संत सूरदासांनी 16व्या शतकात लिहिलेल्या ब्रज भाषेतल्या रचना आजही तिथं प्रचलित आहेत. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतात. आता काही भाषा तज्ज्ञांच्या मते हिंदीचा सगळ्यात जास्त प्रचार हा हिंदी टेलिव्हिजन आणि सिनेमाच्या माध्यमातून झालाय. तसंच वर्षानुवर्ष देशातल्या राजकारण्यांनीही संपर्काची भाषा म्हणून हिंदीलाच प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळतं. आता सर्वसमावेशक भाषा म्हणून हिंदीचा प्रसार आणि विकास करणं हे आपल्या संविधानात सुद्धा सांगितलंय. पण यामुळं त्या त्या प्रदेशातल्या प्रादेशिक भाषांना धक्का लागणार नाही याचीही काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळंच हिंदीला विरोध नाही, पण हिंदी सक्तीमुळं इथल्या भाषांचं अस्तित्व धोक्यात येऊ नये अशी मागणी महाराष्ट्र आणि दक्षिणेतल्या राज्यांतून केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.